गावाकडलं हिरवगार वातावरण, त्याच्यामध्ये लेकरं पळत येताना, कारण की त्यांचं आवडीचं ठिकाण म्हणजे हे विहीर. मस्त वाटतंय त्यांना पोहायला. दिवसभर जरी म्हशीसारखं पोहायचं त्यांना असलं तरी कधी बाहेर निघणार नाही. तर पण हे लहानपणी हे प्रत्येकाचं असं असतंय. मला पण पोहायला लय आवडायचं. पाच पाच सहा सहा किलोमीटर लांब पोहायला जायचं. आता लेकरांतर जवळच सोय आहे. मस्तपैकी उड्या मारतात, मस्त उगू डुबू डुबू पोहतात. आनंद लेकराचा, त्याच्यामध्ये आपला आनंद. दादूची बी एंट्री झाली, दादूने एकदम उडी हाणली, खोल खाली गेला. आता इथून पण वीस फूट विहीर आहे, त्यामुळे काय ताण नाही, खाली काय लागणार नाही. भारी वाटते. सगळे ह्या निमित्तानं एकत्र येऊन सगळे आनंद घेतात. लेकरं नवीन नवीन खेळ काढतात पोहायचे. मध्येच अण्णा भाभेची शर्त. आता दोघंही जिल्हा प्रशिक्षक आहेत, पण इथं स्पर्धा खेळायला तर एकूण एक कोण जास्त फास्ट पोहत आहे म्हणून. तिकून तायडी दिवाळीमुळं मला विहिरीमध्येच आंघोळ घालायला लागली, कारण की म्हणलं ह्याच्यापेक्षाही आनंदाचं ठिकाण कोणतं. मस्तपैकी सर्व परिवारासोबत हे दिवस घालायला अविस्मरणीय असते. तर दरवर्षी दिवाळी म्हणजे सुट्ट्या, सुट्ट्या म्हणजे गावा, गाव म्हणजे विहीर. त्याच्यामध्येच लेकराप्रमाणे सगळेजण आपलं पाणी उडवायचं, हे मस्त वगैरे खेळतात. भारी आहे हे दिवस, अविस्मरणीय असतील. कदाचित पुन्हा जास्तच बोजा पडन जेव्हा शहरामध्ये. चला, आनंद घ्यायचे प्रयत्न करा. आपल्या आनंदामध्येच आपला सर्वस्व आहे. पैसा म्हणजे सर्वस्व नाही. चला, काय असलं नवजून तर अजून कळत राहील. ओके, धन्यवाद.